आपण इथे आज पत्रकार भवनात आलो आहोत ते हे सांगण्याकरिता की चिंचोली जे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक समिती आहे आणि संग्रहालय आहे, त्या ठिकाणी एकशे नऊ सामनेरी पूर्ण महाराष्ट्रातून येणार आहे सामनेरी बनायला. त्या दिवशी प्रबज्जा आहे बावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत आणि एक तारखेला जेव्हा माननीय गोडबोले साहेब यांचं जयंती आहे त्या दिवशी समापनाचा कार्यक्रम घेणार आहोत. या प्रबज्जेला थायलंडच्या बारा भिक्खूनी येणार आहेत आणि पबज्जा तेच देणार आहेत, कारण बुद्ध चतुपरिसा ही जी थायलंडची भिक्खुनी संघ आहे त्या संघाच्या मोठ्या भिक्खुनी म्हणजे भिक्खुनी विसुद्धियाना या त्याच्या उपाध्याय असणार आहेत आणि त्यांच्याबरोबर अजून भिक्खुनी संघ येणार आहे बारा. आम्ही मागच्या एप्रिल महिन्यात अमरावती येथे भीमटेकडी ते पंचावन्न सामनेरी बनवलेल्या होत्या, शिबिरामध्ये पबज्जा केली होती. ती पबज्जा यशस्वीरित्या पार पाडली. पूर्ण अमरावतीला माहिती आहे की थायलंडमधल्या भिक्खूनी येऊन त्यांनी आपल्या मुलींना प्रवचित करून धम्माचं अभिधम्माचं शिक्षण दिलेलं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जे बुद्धिझम आहे त्याला अजून पुढे वाढवलेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये आपण सुत्तपिटकावर जास्त भर दिलेला आहे, सुत्तपिटकाचा अभ्यास असतो आपला, पण त्यांनी आम्हाला अभिधम्माचा अभ्यास शिकवलेला आहे. आणि अभिधम्माचा अभ्यास म्हटलं म्हणजे भगवंतांनी शिकवलेला आपल्या आईला अभिधम्म हा उच्चतम धम्म असा आम्ही आम्ही अमरावती इथे दिलेला आहे. आमचा कठीणाचा प्रोग्राम सुद्धा अमरावतीला भीमटेकडी इथे झालेला आहे. आणि थायलंडमधून आलेले आमचे अजान भीमटेकडीला अभिधम्माचा अभ्यास त्यांनी सगळ्यांना सांगितला, शिकवला.
त्या धर्तीवर आम्ही आता नागपूर करता चिचोली इथे पब्बज्जा शिबिर घेण्याचे आयोजलेले आहे आणि ते बावीस ते एकतीस या दरम्यान आम्ही घेणार आहोत. या पबज्जेमध्ये आपण एकशे नऊ हा आकडा का घेतला, एकशे नऊ हा आकडा का घेतला हा प्रश्नाचा विषय. तर तीन प्रकारचे बुद्ध असतात अभिधम्माप्रमाणे. एक असतात पय्याधिका, दुसरे असतात सद्धाधिका आणि तिसरे असतात वीर्याधिका. हे वीर्याधिकांची जी संख्या आहे ते शेवटून एकशे नऊ येते, म्हणून आपण हा एकशे नऊ चा आकडा घेतलेला आहे. एकशे नऊ आपले सामनेरी बनतील महाराष्ट्रातल्या उपासिका, त्यांचं वयोगट आपण दहा ते पंच्याहत्तर वर्ष ठेवलेलं आहे. मागे आम्ही तेरा ते पस्तीस ठेवलेले होतं. तिथे जेव्हा ज्या प्रौढ आहेत त्यांनी विचारलं होतं, ज्या वरिष्ठ आहेत त्यांनी विचारलं होतं की आम्हाला कोण देईल प्रवज्जा, आमची वय झालेली आहे आणि आम्हाला खूप आतमधून वाटते की एकदा एकदा आमच्या अंगावर चिवर यायला पाहिजे. कारण त्यांची श्रद्धा एवढी बलवत होती की यावेळेला आम्ही आणि आमच्या अय्याजींनी विचार केला की अशा ज्या आहेत प्रौढ त्यांना कोण बरं प्रवचित करणार, म्हणून आम्ही त्यांची वयाची वयोमर्यादा आम्ही दहा ते पंच्याहत्तर ठेवलेली आहे. पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर वयोगटाच्या आमच्याकडे आठ महिला आहेत, बाकी सगळ्या दहा वर्षाची एक मुलगी आहे, तेरा वर्षाची एक मुलगी आहे, बाकी सगळे मध्यम अशा वयाचे आहेत. आणि या दरम्यान आम्ही त्यांना या पबज्जेमध्ये अभिधम्माचा पाठ आणि पिंडपाठ, चारिका पिंडपाठ कसं करतात थायलंडमध्ये आणि या बुद्ध राष्ट्रात ते शिकवणार. त्याप्रमाणे आपल्या मनातील जी काही लोभाची अहंकाराची भावना आहे ती कमी होते आणि ही प्रवचित केल्यानंतर यांचं जीवन अगदी बदलून जाते. कारण आता आमच्या समोर पंचावन्न ज्या सामनेरी आम्ही केल्या होत्या अमरावतीच्या, त्यांना आता बघून येतात आम्हाला भेटायला, अगदी युटर्न झालेला आहे त्यांच्या स्वभावात. आणि त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला या पबज्जेने खूप फरक पडलेला आहे, त्यातून काही अजून परत आलेले आहे पबज्जासाठी. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की वारंवार हे पबज्जा घेतल्याने आमच्या पूर्ण मनाचं परिवर्तन होणे खूप आवश्यक आहे. म्हणून आम्ही हे पबज्जा शिबिर इथे चिचोलीला म्हणजे नागपूरकरांसाठी, नागपूरच्या आजूबाजूच्या लोकांसाठी हा घेतलेला आहे. त्या पबज्जा शिबिराचं उद्देश म्हणजे धम्माचं प्रचार प्रसार करणे आणि थायलंडचा धम्म कसा आहे ते इथे येऊन थायलंडच्या ज्या आमच्या भिक्खुनी आहेत त्यांनी इथे शिकवणे सुरू केलेले आहे.
तर जे थायलंडच्या भिकुनी आहेत आमच्या उपाध्याया, त्यांचं असं म्हणणं आहे की भारतातून आलेला हा आमच्याकडे आलेला हा सधम्म, भगवंताचा धम्म आमच्याकडे जोपासला गेला आणि भारतामध्ये तो कमी दिसायला लागला. म्हणून आमची ड्युटी बनते की हा सधम्म जो आहे बुद्ध राष्ट्रामध्ये तो परत आम्ही भारतामध्ये आणू. त्यासाठी त्यांची तळमळ आहे आणि पूर्ण जे आमची अजानची टीम आहे ते यासाठी संकल्पित आहेत. आमचा एक जो विहार आहे भारतामधला तो वैशालीला आहे. वैशाली म्हणजे पटण्याजवळची वैशाली, आणि तिथे खूप मोठा विहार बनवलेला आहे. त्या विहारामध्ये भिक्खुनी असतात आणि हा आता आम्हाला अमरावती जवळ एक भिवापूर आहे, तिथे दुसरा विहार डोनेशन म्हणून मिळालेला आहे. तिथे आमचा वर्षावास होता. आता त्या वर्षावासामध्ये दोन भिक्खुनी थायलंडच्या होत्या, आम्ही चार भिक्खुनी भारताच्या, असा आम्ही वर्षवास केला. त्याच दरम्यान आम्हाला चिंचोलीला प्रवचन घ्या म्हणून एक निमंत्रण आलं आणि आम्ही ते स्वीकारलं. आणि आता हे जे चिंचोलीचं आम्ही प्रवज्जा शिबिर घेणार आहोत ते त्याचीच परिणती आहे. आम्हाला असं वाटते की भारतामध्ये भिक्खुनीची संख्या वाढावी आणि भिक्खुनी म्हणजे शीलवान विनयवान भिक्खुनी बनाव्या, कारण सगळीकडे भिक्खूंची संख्या जास्त आहे, भिक्खुनी कमी आहे. तर याच आमच्या वाटचालीने आता आम्ही शामनेरी बनवलेली आहोत. शामनेरीच्या नंतर जर ते परमनंट राहतील तर पुढे चालून ते भिक्खुनी बनतील आणि असा हा समाजामध्ये भिक्खू भिक्खुनीची संख्या जास्त झाली तर धम्माचा प्रचार प्रसार हा व्यवस्थित होईल. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो स्वप्न आहे की भारत हा बुद्धमय झाला पाहिजे, तो होण्यास जास्त उशीर लागणार नाही. तर आमच्या या उपक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ लागेल, कारण आमचा उपक्रम हा पूर्ण निस्वार्थ भावनेने आणि थायलंडच्या भिक्खुनीने करणे आहे. त्यांची त्याच्यामध्ये खूप अशी धम्माची माहिती त्यांना आहे आणि मनाची त्यांची प्रेरणा पण आहे. तेव्हा त्यांनी ते हे जे पबज्जा शिबिर घेतलेलं आहे त्या शिबिरामध्ये आम्ही यशस्वी होऊ असं आम्हाला नक्कीच वाटते, कारण तुम्हा सर्वांची साथ आमच्या बरोबर राहील. आहे की नाही? साधू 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 सुखीवा. आमची.